गोव्याच्या समृद्ध ऐतिहासिक आणि धार्मिक वारशाचा साक्षीदार असलेल्या हरवळे येथील प्राचीन श्री महादेव मंदिरात महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरा करण्यात आला पहाटेपासूनच मंदिरात रुद्राभिषेक लघुरुद्र महापूजा आणि अभिषेक यासारखे विधी पार पडले हर हर महादेव आणि ओम नम शिवायच्या जयघोषाने मंदिराचा परिसर भक्तिमय झाला हरवळे येथील हे मंदिर ऐतिहासिकदृष्ट्या महत्वाचे असून येथील शिवलिंग हे शतकानुशतके पोजले जात आहे त्यामुळे दरवर्षी महाशिवरात्रीला येथे हजारो भक्त दाखल होतात दहा पंधरा वर्षां सगळे फॅमिली येतात आणि आता अभिषेक करून घरा वचपचे आज सकाळी कुठल्यां उठली लहानपणाच्या म्हणजे एक सर्सात असतानाच्यान येत बारीक देऊळ असं आता आता घराकडे उठलं दोना दोन आणि प्रवास करून आता व्यापी दर्शन घेणार लाईनिनच रावता विथ फॅमिली दर दरवर्षी दरवर्षी येतात आणि सकाळी पुढे दर्शन घेता आणि आमची कमिटी आता ती दर वर्षा, वर्षा किती ना किती सुधारणा करीत असतात हां पाचशे साल कंटिन्यू पाचशे छे साल तर आगे। आगे। अब कितने बजे सुबह कितने बजे उठे आज तो लेट हो गए वैसे दो बजे ढाई बजे आता और अभिषेक विथ फॅमिली हां गोयातले एक पुण्य क्षेत्र असे अत्यंत नावलौकिक आणि विशेष म्हणजे किती असा अत्यंत सगळे गोयभरसून लोक हा वर्षात येतात आणि महाशिवरात्रीचा मुद्दाम सगळे पापक्ष जाऊ म्हणून एक नंगेचे स्थान करून देवाचं भितर वच प्रत्यक्ष वचन हातून अभिषेक करतात आणि वर्षा लोक श्रद्धा भक्ती आणि भावने मुद्दा येतात ज्याप्रमाणे प्रमाणे जनन किंवा मरण झाल्यानंतर येतात त्याचप्रमाणे मुद्दाम जाऊन महाशिवरात्रे सगळीकडे आता शिवरात्र जातात पण विशेष म्हणजे ना त्यांचा हंगा पवित्र स्थानार्थ मुद्दाम लोक येतात आणि एक स्थान करतात ज्ञान जातात त्यांना या देवाच्या अभिषेक केल्यानंतर सगळे क्षय जातात असं एक पदवी एक परंपरा असा त्या परंपरेनुसार सगळे लोक येतात आणि अभिषेक करतात आणि श्रद्धे भक्तीन भावलेन घरावली महाशिवतेच्या पावन सेने हा सगळ्या समस्त जनतेक महाश्वते अभिनंदन अभिनंदन कर आणि सध्या कुंभमेळाचा जो असा त्याच प्रमाणे हे एक आमचे तीर्थचित्र असा ज्या कोणाक ना वचपास गावूक नाकू न हंगासर तीर्थाचे स्नान करून श्री विष्णुगेश्वरचे दर्शन घेऊन कुंभमेळ्याचे जे किती त्यांनी ते त्यांचे हा घेऊ लोकांकडे हा विनंती करता आई सकाळी साडेन पहिला शेअर सुरू झाला त्याच्या उपरात प्रचंड गर्दी झाली असा फाटल्या वर्षात मात्र प्रॉब्लेम झाला त्या खात्री थोड्यांचं तसे घेऊन गावकना त्याचा सगळं लाभ खूप लोक घेतात आणि आई आता साडे पाच साडे चार याच टायमार भाविकांची प्रचंड गर्दी झालेली असते त्यांना हा सबस्ट भाविकां विनंती करता की त्यांच्यानी आम्ही आमचा हस फरा दिसतात सगळे फरार दिलेले असता कणगाव कडग्यो बीट खण वचेगण तसेच आमच्या बारां महापुरा सुरू झालं बारा साडे बारा मेन सांचा स सात मेरन चालू असतो त्या प्रत्येक जे भाविक येतले आमच्या त्यांच्यानी महापुत्राचा आणि फात परवाचा आस्वाद घेऊ तसेच सांजेच्या पावणे आठ वरांचे आम्ही एक वरा खातीर निवड बंद करतले साफसफाई उपरांत एक पावणे डो ते नऊ मेरेन भाविकां दर्शन परत सुरू जातं आमची जी जी मुक्त महापर्भणी असा स्वा असते महालिंगा शिव शुभलिंगाचे चौशे करता दूध घालप ते पावणे आठ ते लास्ट आठ मेन घालवले त्याच्या पुढे घालप त्याच्यानंतर दुर्गदर्शन घेऊन वा तसेच बारांक पालखी असतो पालखी जाऊन आम्ही देवीचे केळव्या देवी आखवून जातले केळव्या देवजी आखवण झाले का ते मंदिरात येतलो आणि नाटक सुरू जातले नाटक सुरू जात सकाळी फातोडे सरांचे सत्तर तारखे स वरांचे दिवदोत्सव असतो ते झाले काय रथोत्सव असतो तो सुरू जातली अशुद्धी झाली की आमचं एकड महा नेवेत महा महाआरती नैवेद आणि महाप्रदाद असतो महाप्रसाद कार्यक्रम सोपतो एक चौस कमी छोटेशा केले असा की कार्यक्रम कसं असं महाशिवरातीची लाभ दर्शनाचा लाभ घेऊ आणि काम महाशिवरातीची शुभेच्छा देतो किती कार्यक्रम असतो कार्यक्रम तीन साजू असता पंचवीस सव्वीस सत्तावीस पंचवीस तारखेचा सकाळच्या धार्मिक दिनी साजू असता सांची पालखी असतात पालकी नाटक नाटक सोपे काय बाकी तीन वरांनी साडे तीन वरांचे अभिषेक सुरू शकतो आज एक दीस असं असत घरपगडीत वचून पूजा करत वच भेदभाव करिना जे प्रत्येक जे भाविक असा त्याने इव्हन आपल्या हाती स्वतः बेल दूध दूध आणि फक्त महाशुरवाती दिसतात आणि श्रावणाच्या लास्ट सोमार श्रावणाच्या आमचे बारा मेरून असतात फुल डे असा सकाळचे पाच ते सतपाच्या बारा मेरून अभिषेक किती आठ मेरतो आठ मेरे त्याच्या पहिली कोणा पावणे आठ मेन्हा पावजे पावणे गर्दी असता ती पावणे आठ ब्लॉक आठ मेन सोपतात